दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
20 जानेवारी रोजी रात्री 9:30 वाजता मुंबईनाका police ठाण्याचे police शिपाई फरीद इनामदार यांना अंमली पदार्थांच्या तस्करीची गुप्त माहिती मिळताच त्यांनी तात्काळ वरिष्ठ police निरीक्षक संतोष नरुटे यांना या सर्व प्रकाराबाबत माहिती दिली. तातडीने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या परवानगीने छापेमारीसाठी पथक तयार करण्यात आले. वरिष्ठ police निरीक्षक संतोष नरुटे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक police निरीक्षक सुधीर पाटील, सतीश शिरसाट, police हवालदार देविदास गाडवे, police शिपाई फरीद इनामदार, राजेंद्र नाकोडे, आकाश सोनवणे, नवनाथ उगले, गणेश बोरनारे, समीर शेख, योगेश अपसुंदे, श्रीकांत करपे, जुबेर सय्यद, सदाशिव मगर, पुंडलिक बागुल, दीपक जगदाळे आणि मदन बेंडकुळे यांच्या पथकाने ही यशस्वीरित्या कामगिरी बजावली. या कारवाईसाठी अंमली पदार्थ विरोधी पथकाने सहाय्यक police निरीक्षक विशाल पाटील, police शिपाई अनिरुद्ध येवले आणि अविनाश फुलपगारे यांचीही मोलाची मदत लाभली. सदर कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली police उपायुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत अतिरिक्त कार्यभार आणि सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीरित्या पार पडली. पुढील तपास मुंबईनाका police ठाण्याचे police उपनिरीक्षक ML Shaikh करत आहेत. पोलिसांच्या या मोठ्या कारवाईने अंमली पदार्थ तस्करीच्या योजनांना मोठा धक्का मिळाला आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.